नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशीच खूप मोठा राडा झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे, तो म्हणजे आजच्या भागात 19 ऑगस्टच्या. तर मंडळी, आजच्या भागामध्ये बहीण भावाच्या नातामध्ये खूप मोठा तंटा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते बहीण भाऊ तुमच्या लक्षात आलेच असतील. ते दोघे म्हणजेच निक्की आणि घनश्याम यांच्यामध्ये कोणत्या कारणामुळे वाद झालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणारच आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या नुकत्याच प्रोमोनुसार Nikki tamboli आणि घनश्याममध्ये खूप मोठा वाद झालेला आहे. निक्की घनश्यामला म्हणते, तू खूप फेक आहेस, खूप म्हणजे खूप फेक आहेस. तर यावरती घनश्याम आरडाओरडा करून तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, काय फेक वागलोय गं मी, काय फेक वागलोय ते सांग जरा मला. त्यावर निक्की म्हणते, तुला मी चुकून भाऊ मानलास, पण तुला मी भाऊ मानायला नको होतं, भाऊ बहिणीच्या नात्याचा तू अपमान केलास असं निक्की घनश्यामला म्हणते. यावर घनश्याम म्हणाला, तुला सख्या बहिणीचा दर्जा दिला हीच माझी सर्वात मोठी चूक झाली, बहिणीच्या नात्याच्या लायक नाही आहेस तू, असं म्हणत त्यांच्यात हा वाद झालेला आहे. त्यानंतर घनश्याम तिला बहीण मानण्याचा पश्चाताप व्यक्त करतो आणि सख्खा बहिणीचा मान देऊनसुद्धा तू तशी वागली नाहीस, बहिणीपणाचा तू अपमान केलास असं घनश्याम तिला म्हणतो. तर निक्कीच्या आणि घनश्यामच्या या वादावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. अशाच पद्धतीने बिग बॉसच्या घरातील चटपटीत खबरी तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच माहितीसह.